नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी Marathi बोर्ड परीक्षा 2025च्या संदर्भात महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासत आहोत. मित्रांनो, आज आपण कृती 4मध्ये उपयोजित Marathi यावर आधारित असणाऱ्या प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत. मित्रांनो, यामध्ये पहिला जो प्रश्न अ, या प्रश्नात दोन कृती आपल्याला सोडवायला सांगतात. एक कृती 2 गुणांसाठी असते, असे दोन कृती सोडवल्या की 4 गुण असतात. तर यामध्ये कोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत, आत्तापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आपण पाहूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल की बोर्ड या प्रश्नामध्ये कोणत्या घटकांवरती फोकस करतं, त्या संदर्भातल्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे. तर सुरुवात करूयात ऑक्टोबर 2021पासून. ऑक्टोबर 2021मध्ये पहा, 4 प्रश्न ह्या प्रश्नात विचारले जातात, कोणतेही 2 आपल्याला सोडवायचे आहेत. तर इथं 4 जे प्रश्न आहेत ते 4 प्रश्न 4 वेगवेगळ्या घटकांवरती विचारलेले असतात. पहिला प्रश्न आहे, मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात सांगा, म्हणजे मुलाखतीवरती प्रश्न आहे. दुसरा, माहिती पत्रकाचे स्वरूप विशद करा, माहिती पत्रकाचा प्रश्न आहे. अहवाल लेखनाची कोणतीही 2 वैशिष्ट्ये स्पष्ट करा, अहवाल लेखनाचा प्रश्न आहे. आणि माहिती पत्रकाची भाषाशैली तुमच्या शब्दात वर्णन करा. अशा प्रकारे आपण जर निरीक्षण केलं तर इथं 4 प्रश्न, यामध्ये 2 माहितीपत्रकाचे आणि 2 मुलाखत आणि अहवालाचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पाहूयात. ऑक्टोबर 21 नंतर फेब्रुवारी 2022ला दुसरी परीक्षा झाली, त्यामध्ये मुलाखतीच्या प्रारंभाबाबत तुमचे मत स्पष्ट करा असा प्रश्न विचारला होता मुलाखतीचा. माहितीपत्रकाची भाषाशैली मनाची पकड घेणारी असावी, थोडक्यात स्पष्ट करा. तिसरा प्रश्न, अहवालाची आवश्यकता तुमच्या शब्दात सांगा आणि माहितीपत्रकाचे वेगळेपण तुमच्या शब्दात सांगा. 2 प्रश्न हे माहितीपत्रकावरती आहेत आणि 2 प्रश्न मुलाखत आणि अहवालावरती आहे. सगळे प्रश्न पाहून घेऊयात, मग आपण स्ट्रॅटेजी बनवूयात की कशा प्रकारे आणि कोणत्या प्रश्नांवरती आपण फोकस केला पाहिजे. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्न, जुलै 2022मध्ये आलेले प्रश्न आहेत. 2022मध्ये मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात स्पष्ट करा. माहितीपत्रकाची मांडणी आकर्षक असावी हे विधान विशद करा. अहवालाचे स्वरूप उलगडून दाखवा आणि माहितीपत्रकाची उपयुक्तता स्पष्ट करा.
इथंही आपल्याला 2 प्रश्न माहितीपत्रकाचे आणि उरलेले 2 प्रश्न मुलाखत आणि अहवालावरती विचारलेले दिसून येत आहे. जुलै 22 नंतर नेक्स्ट पुढची परीक्षा झाली फेब्रुवारी 2023मध्ये. फेब्रुवारी 23मध्ये पहिला प्रश्न होता मुलाखत घेताना घ्यावयाची काळजी. दुसरा प्रश्न आहे माहितीपत्रकाचे महत्त्व. तिसरा प्रश्न आहे अहवाल लेखनाची उपयुक्तता आणि चौथा प्रश्न आहे वृत्तलेखाच्या भाषेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. या ठिकाणी मात्र माहितीपत्रकावरती एकच प्रश्न आला, व दुसरा प्रश्न वृत्तलेखनावरती आहे, एक मुलाखत आणि एक अहवालावरती आहे. यानंतर नेक्स्ट पुढचं प्रश्नपत्रिका पाहूयात जुलै 23मध्ये झालेली. यामध्ये मुलाखतीचे स्वरूप, माहितीपत्रकाचे वेगळेपण, अहवाल लेखनाचे प्रमुख अंगे, व्यक्तिचित्रात्मक वृत्तलेखाची वैशिष्ट्ये. वृत्तलेख हा प्रश्न या ठिकाणी आता विचारायला सुरुवात झाली. 4 वेगवेगळे घटक विचारले जात आहेत. यानंतर नेक्स्ट जुलै 23 नंतर पुढची परीक्षा ही फेब्रुवारी 24मध्ये झाली, ज्यामध्ये मुलाखत घेताना घ्यावयाची काळजी, तुमच्या शब्दातल्या माहितीपत्रकाची उपयुक्तता स्पष्ट करा. तिसरा, अहवाल लेखन करताना लक्षात घ्यावयाच्या 4 बाबी विशद करा आणि चौथी, बातमी आणि वृत्तलेख यामधील फरक स्पष्ट करा. तर इथं देखील आपल्याला मुलाखत अहवाल हे 2 घटक दिसतातच आहे, माहितीपत्रक पण आहे आणि वृत्तलेख आणि बातमीवरती प्रश्न आहे. यानंतर शेवटची प्रश्नपत्रिका आपल्याला जुलै 24मध्ये पाहायला मिळाली, ज्यामध्ये मुलाखतीचे विविध प्रकार थोडक्यात सांगा, माहितीपत्रकाची गरज, अहवाल लेखनाची आवश्यकता आणि बातमीवर आधारित वृत्तालेखाचे स्वरूप. तर प्रामुख्याने ह्या प्रश्नांमध्ये आपल्याला माहिती असेल मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेख या प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. तर आपण ठरवावं लागेल की यामध्ये तुम्हाला कोणता घटक सोपा वाटतो. प्रत्येक विद्यार्थ्यावर डिपेंड आहे. कोणाला मुलाखत सोपी वाटेल, कोणाला अहवाल लेखनाचे प्रश्न सोपे वाटू शकतात, काही जण माहितीपत्रकाचेही माहिती त्यांना सोपी वाटेल. जर माहितीपत्रकावरती प्रश्न आला तर 2 आले तर अजून बेस्ट, म्हणजे एक घटक अभ्यास केला की त्याच्यावरतीच दोन्ही प्रश्न तुम्हाला सोडवता येते, असं पण ह्या ठिकाणी होऊ शकतं. तर वेगवेगळे ह्या ठिकाणी अँगल आपल्याला दिसून येत आहेत आणि यावरून प्रामुख्याने तुम्हाला सोपे वाटणारे कोणतेही 2 घटक जर तुम्ही निवडले तर मला वाटतं यामध्ये 3 घटकांमधले 2 घटक तुम्ही निवडणं अपेक्षित आहे. एक आहे मुलाखत, दुसरा आहे माहितीपत्रक आणि तिसरा आहे अहवाल. मुलाखत, माहितीपत्रक आणि अहवाल यापैकी कोणत्याही दोघांचं निवड करायची आणि त्याच्यातले प्रश्न अभ्यासायचे. म्हणजे तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे तर ते 2 प्रश्न सहज सोडवता येणारच आहेत.
यानंतर आपण यामध्ये कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायला हवा तर तोही अभ्यास आपण नंतर करणार आहोत. हा भाग पहिला आपण अपलोड केलेला आहे, यामध्ये बोर्डाचे फक्त प्रश्न पाहतोय. यानंतर कोणते Important question तुम्हाला करायचे आहेत की जे येऊ शकतात तर त्याच्यावरती सेकंड दुसरा पार्ट असेल तोही प्रश्न पार्ट आपण पाहायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.